Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा भाजप आदिवासी आघाडीसाठी नवीन पदाधिकाऱ्यांची निवड, तालुक्यातील अनेकांचा पक्षप्रवेश. आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणूकच्या अनुषंगाने सुरगाणा तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या आदिवासी आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी कांतीलाल चिंतामणी निमपुंगडे यांची निवड करण्यात आली आहे. यासोबतच तालुक्यातील पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी इतर पदाधिकाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आली. युवा अध्यक्षपदी जयराम मनोहर भोये, उपाध्यक्षपदी हेमराज मधुकर महाले आणि विनायक सुरेश महाले या नवीन नेतृत्वाच्या माध्यमातून तालुक्यात भाजपची गती वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याच कार्यक्रमात भाजपने नवीन पक्षप्रवेश करण्यात आला. विविध ग्रामपंचायतीतील प्रमुख कार्यकर्ते व ग्रामस्थांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेश करणारे सदस्य: भवाडा ग्रामपंचायत कांतीलाल निपुंगडे, गुलाब महाले, गुलाब भोये, जनार्दन पवार. ठाणगाव ग्रामपंचायत देविदास पालवी, हेमराज महाले, विष्णू महाले, संजय महाले. रोघाणे ग्रामपंचायत म्हैसमाड गणेश महाले. झगडपाडा प्रवीण पाडवी, सुरेश घांगडे. यावेळी बैठकीला उपस्थित नाशिक ग्रामीण उत्तरचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष नितीन कदम, आदिवासी आघाडीचे प्रदेश महामंत्री ND Gavit, तालुका अध्यक्ष राजेंद्र निकुडे, नाशिक जिल्हा ग्रामीण उत्तरचे सरचिटणीस नंदूकाका खैरनार, माननीय तालुका अध्यक्ष सुनील भोये, ज्येष्ठ कार्यकर्ता पालवी, अजित सहारे, शांताराम महाले, गुलाब पवार व बाऱ्हे उंबरठाण मंडलातील सर्व भारतीय जनता पार्टीचे आजी माजी पदाधिकारी तसेच शक्ती केंद्र प्रमुख व बूथ प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या प्रमुख नेत्यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पक्षप्रवेश करणाऱ्यांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तालुक्यात भाजप अधिक बळकट करण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे मानले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.